नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2024 यामध्ये जवळपास 7 बदल करण्यात आलेले आहे. हो मित्रांनो, यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. हे बदल कोणते आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. पण मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे, कोणकोणत्या महिला या ठिकाणी अर्ज भरू शकतात. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल की लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. नंबर 1चा बदल बघा. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत हे 1 जुलै ते 15 जुलैपर्यंत ठेवण्यात आलेली होती. तर या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता ही मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून 31 ऑगस्ट 2024पर्यंत, लक्षात ठेवा, 31 ऑगस्ट 2024पर्यंत तुम्ही आपला अर्ज हा भरू शकता. 31 ऑगस्ट याची अंतिम तारीख करण्यात आलेली आहे. तसेच 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून 1500 रुपये दिल्या जाणार आहे. म्हणजे जुलै महिन्याचे पण पैसे तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर नंबर 2ची बघा. तर या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलाकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे, लक्षात ठेवायचं, 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड चालेल, मतदार ओळखपत्र चालेल, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र चालेल, म्हणजे TC पण चालेल मित्रांनो, जन्म दाखला पण चालेल. या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. जर तुमच्याकडे डोमिसाईल नसेल तर 15 वर्षापूर्वीचे तुम्ही राशन कार्ड देऊ शकता, मतदान कार्ड देऊ शकता, TC देऊ शकता, जन्म दाखला पण देऊ शकता. नंबर 3ची आणि महत्त्वाची अपडेट, 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. नंबर 4ची अपडेट, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्षापर्यंत होता, तर आता हा 21 ते 65 वर्षापर्यंत करण्यात आलेला आहे. ज्या महिला 65 वर्षापर्यंतच्या आहेत त्यांना पण या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. तुम्हाला या ठिकाणी आणखी 5 वर्षे वाढवून देण्यात आलेली आहे. नंबर 5 बघा, परराज्यात जन्म झालेल्या महिलांची महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांचे पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरल्या जाणार आहे. तर ज्या महिलांनी महाराष्ट्रातील पुरुषासोबत लग्न केले त्यांना पण या ठिकाणी आता अर्ज भरता येणार नाही, पण त्यांना पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला आणि डोमिसाईल या ठिकाणी दाखवावं लागेल. नंबर 6 बघा, तर 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचे दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे.
तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची आता गरज राहणार नाही. लक्षात ठेवायचं, पिवळे व केशरी रेशन कार्ड ज्या कुटुंबाकडे आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट देण्यात आलेली आहे. तर सात सर्वात महत्त्वाचा आहे, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलाला सुद्धा या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. कुटुंबातील एक जे अविवाहित महिला राहील त्यांना या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. लक्षात ठेवायचं, या मुलीचं लग्न झालं नाही त्यांना पण या ठिकाणी आता अर्ज भरता येणार आहे. हा सर्वात मोठा बदल मित्रांनो या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या ठिकाणी आता अर्ज भरता येणार, हे सर्वात महत्त्वाचा बदल आहे मित्रांनो. तुम्हाला जर अर्ज भरायचा असेल तुम्ही ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्रावर अर्ज भरू शकता. तर यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागेल, महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला लागेल, उत्पन्नाचा दाखला, बँक खातं, पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट आकाराचे फोटो, रेशन कार्ड. तर मित्रांनो इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला अर्ज भरताना लागेल. जे काही डॉक्युमेंट नसेल तर या नियमानुसार, या बदलानुसार तुम्ही ते डॉक्युमेंट नेऊ शकता. आनंदाची बातमी आहे, या ठिकाणी बरेचसे बदल करण्यात आलेले आहे आणि सर्वात मोठा जो बदल आहे ते अविवाहित महिला पण या ठिकाणी आता अर्ज भरू शकतात. ज्या मुलीचं लग्न झालं नाही ते पण या ठिकाणी आता अर्ज भरू शकतात. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. तर हा जो व्हिडिओ आहे हा तुमचे जे नातेसंबंध आहे त्यांना नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.